नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या महाशिवरात्रीनिमित्त महादेवाचे अतिशय कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. भजनाचे गीतकार आहेत श्री प्रकाशजी गिरडकर सर. गिरडकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अनेक भक्तिगीत ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद.
शिवमंदिरात भक्त भजनात नाचती गाती आनंदात रे गजर, नामाचा होई दिन रात रे गजर, नामाचा होई दिन रात रे गजर, नामाचा होई दिन रात. शिवमंदिरात भक्त भजनात नाचती गाती आनंदात रे गजर, नामाचा होई दिन रात रे गजर, नामाचा होई दिन रात रे गजर, नामाचा होई दिन रात. टाळ मृदुंग भक्त घेऊन या संग, टाळ मृदुंग भक्त घेऊन या संग, सारे गाती ताला सुरात रे गजर, नामाचा होई दिन रात रे गजर, नामाचा होई दिन रात. शिवमंदिरात भक्त भजनात नाचती गाती आनंदात रे गजर, नामाचा होई दिन रात रे गजर, नामाचा होई दिन रात रे गजर, नामाचा होई दिन रात. भजनाचा ध्वनी घुमे साऱ्या गगनी, भजनाचा ध्वनी घुमे साऱ्या गगनी, भक्त बसले शिवगुण गात रे गजर, नामाचा होई दिन रात रे गजर, नामाचा होई दिन रात रे गजर, नामाचा होई दिन रात. शिवमंदिरात भक्त भजनात नाचती गाती आनंदात रे गजर, नामाचा होई दिन रात रे गजर, नामाचा होई दिन रात रे गजर, नामाचा होई दिन रात.
गाता गुणगान मिळे सुख समाधान, गाता गुणगान मिळे सुख समाधान. आज प्रसन्न होई भोलानाथ रे गजर, नामाचा होई दिन रात रे गजर, नामाचा होई दिन रात. शिव मंदिरात भक्त भजनात, शिव मंदिरात भक्त भजनात, नाचती गाती आनंदात रे गजर, नामाचा होई दिन रात रे गजर, नामाचा होई दिन रात रे गजर, नामाचा होई दिन रात. देवादी देव दयावंत महादेव, देवादी देव दयावंत महादेव, देई भक्तांना अनमोल साथ रे गजर, नामाचा होई दिन रात रे गजर, नामाचा होई दिन रात रे गजर, नामाचा होई दिन रात. शिव मंदिरात भक्त भजनात, शिव मंदिरात भक्त भजनात, नाचती गाती आनंदात रे गजर, नामाचा होई दिन रात रे गजर, नामाचा होई दिन रात रे गजर, नामाचा होई दिन रात.
धन्यवाद.